रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाचा निफाड तालुक्यात झंझावात. नाशिक निफाड तालुका प्रकाश गांगुडे ओझर. उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख तथा नाशिक जिल्हा अध्यक्ष माननीय प्रकाशजी लोंढे साहेब व त्यांच्या आदेशान्वये ग्रामीण जिल्हाध्यक्ष माननीय विनोदभाऊ जाधव यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील अनेक कार्यकर्ते यांना नियुक्तीपत्र देऊन विविध पदांची जबाबदारी देण्यात आली. त्यामुळे संपूर्ण तालुक्यात नवचैतन्य निर्माण झाले असून लवकरच गाव तिथे शाखा उद्घाटन जिल्हा कार्याध्यक्ष माननीय प्रदीप नाना गांगुडे, जिल्हा उपाध्यक्ष माननीय सुरेशभाऊ डांगळे, जिल्हा संघटक माननीय गुड्डूभाई सय्यद, जिल्हा सल्लागार माननीय अशोकराव गांगुडे यांच्या उपस्थितीत करण्यात येणार आहे, अशी माहिती तालुका अध्यक्ष माननीय विनोदभाऊ शिंदे, तालुका उपाध्यक्ष माननीय नितीन काका खडताळे, तालुका कार्याध्यक्ष माननीय किरणभाऊ जाधव, तालुका संपर्क प्रमुख चंदनभाऊ सुरळकर, प्रमोदजी अहिरे, नंदलाल अहिरे, दीपकभाऊ शिरसाट, सल्लागार मान्य संजयजी गायकवाड कोठुरकर, निफाड शहर अध्यक्ष विकासभाऊ जगताप, युवा शहर अध्यक्ष उदयभाऊ गांगुडे, पिंपळगाव बसवंत शहर अध्यक्ष सुदेशभाऊ गांगुडे, युवा शहर अध्यक्ष माननीय करण साळवे, सायखेडा शहर अध्यक्ष माननीय सुदामभाऊ आढाव, मुस्लिम आघाडीचे रमजानभाई शेख, कयूम पठाण, आलिम पटेल, महिला आघाडीच्या अध्यक्षा सौ दुर्गाताई रवींद्र गांगुडे, सौ सविताताई जाधव, अश्विनीताई गांगुडे, सना पटेल. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रकाश गांगुडे, ओझर. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.